आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वाडागावच्या विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही. तुमचा पक्ष कोणताही असो, विकासाच्या मुद्द्यावरती आपण एकत्र येऊन काम करू, असं आवाहन नितेश राणे यांनी केलं आहे.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले <clears throat> माजी आमदार सन्माननीय अजित गोगटे साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य व डोंगरी विकास समितीचे सदस्य सन्मान्य बाळा खडपेजी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सन्मान्य प्रकाश राणेजी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य आमचे बगदादी साहेब, जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य साटम साहेब, सन्मान्य जोशीजी, गावाचे प्रथम नागरिक सन्मान्य जाधवजी, आमच्या युवा मोर्चाचे उत्तम बिर्जे, विनायक गाडी उपसरपंच, आमचे सन्मान्य बंड्या नारकर, सन्मान्य आमचे भूषण पोकळे पडल सरपंच, सन्मान्य आमचे संजय बोंबडीजी, सन्मान्य गणेश राणेजी, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या वाडा गावातले या दोन महत्त्वाच्या कामाची भूमिपूजनाच्या निमित्ताने आम्ही सर्वजणच इथे आवर्जून इथे उपस्थित आहोत. सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून 15 लाख आणि विस्तारीकरणासाठी 7.5 लाख माझ्यातर्फे, म्हणजे आमदार निधीतून, अशा ह्या दोन्ही निधीच्या कामाचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने होतो आहे. मी ह्या निमित्ताने गावाच्या सरपंचांचं आवर्जून कौतुक करेन. हा काही कुठला राजकीय कार्यक्रम नाही आहे आणि एका पक्षाचा कार्यक्रम नाही आहे, पण गावाच्या विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल आपण सगळेजण उचलतो आहे. आज ते वेगळ्या विचाराचे पक्षाचे सरपंच असले तरी त्यांनी पुढाकार घेतला, आम्हीही सगळ्या लोकांनी तयारी दाखवली आणि आज आम्ही सगळेजण एकत्र मिळून विकासामध्ये कुठलंही राजकारण नाही हा एक चांगला संदेश आम्ही ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देणार आहोत आणि त्यासाठी एकत्र आम्ही सगळे आलेलो आहोत. कारण का असं क्वचितच घडतं की बाबा सरपंच एका विचाराचा असतो, आमदार एका विचाराचा असतो, तरी पण लोकांची कामं कुठे अडवली जात नाही, असा क्वचितच मला माझ्या 10 वर्षाच्या आमदारकीमध्ये अनुभव आलेला आहे. म्हणून जाधवजींचं मी मनापासून आपलं कौतुक करेन. माझं कौतुक करणं तुमच्या पक्षामध्ये तुम्हाला किती परवडेल, पण तरीही तुम्ही ते आपल्या वरिष्ठांकडून सांभाळून घ्याल. पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे असा माणुसकीचा धर्म आहे आणि त्यानुसार चांगल्या कामाचं मी कौतुक केलेलं आहे. वाड्या गावातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून असंख्य महत्त्वाची कामं, पावलं आम्ही सगळ्या जणांनीच उचललेली आहे. आमचे गोगटे साहेबांची कारकीर्द असेल, आमचे जटार साहेब आहेत, आप्पासाहेब गोगटेंनी तर अतिशय प्रभावी पद्धतीने ह्या पूर्ण तालुकाच बांधलेला आहे. आणि आम्ही सगळेजणच त्या मार्गावर चालत असताना जनतेच्या इच्छेला प्राधान्य देणं आणि जनतेचे जे जे अपेक्षा आहेत त्याच्याबरोबर कुठलंही तडजोड न करता सगळ्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं या हेतूने आम्ही सगळेजण तिथे काम करतो आहे. आज राज्यात, केंद्रात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, म्हणून कुठेही कामाची अडचण आम्हा लोकांना येत नाही. नाहीतर देवगडचा आमदार हा नेहमी विरोधी पक्षामध्ये असतो. ही जी काही गैरसमज आहे ती गैरसमज गेल्या 2 वर्षामुळे आपण पुसून काढलेली आहे आणि आत्ता आपला आमदार हा सत्तेतला आमदार असल्यामुळे भरभरून देवगडला मिळत आहे, अशा पद्धतीचा अनुभव आपल्या सगळ्या जणांनाच येत आहे. याही पुढे जे जे कामाची अपेक्षा आपण सगळ्या जणांनी व्यक्त करायला, तर आता काय कामाची आणि निधीची काही कमतरता नाही. मी गेल्या 2-3 दिवसापासून आपण सगळेजण पाहतच असाल, मी सगळीकडे नुसतं भूमिपूजनाच्या निमित्ताने फिरतोय. म्हणजे आम्हा लोकांना आता कदाचित देवगडमध्ये नारळ कमी मिळायला लागतील आणि कामं कमी पडणार नाही अशी परिस्थिती आमच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने झालेली आहे. पण गावागावामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण आहे. काही काही कामं तर 50 वर्ष 25 वर्ष झालेली नाहीत आणि त्या निमित्ताने आम्हाला आमच्या सरकारच्या माध्यमातून करण्याची संधी भेटते, हे मला असं वाटतं आमचा त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक चांगली बाब आहे. म्हणून ह्याही पुढे वाड्या गावाच्या आम्ही सरपंच आहे, आमचे उपसरपंच आहे, सगळ्याच बॉडीला मी सांगेन, याही पुढे आपण वाड्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कुठेही राजकारण न आणता आपण सगळेजण एका मार्गावर चालण्याचं काम, विकास हेच प्राधान्य ठेवून आपण सगळेजण एकत्र राहिलो तर मला नाही वाटत वाड्या गावाचं कुठलाही विकासाचं काम कोणीही अडवू शकतं, एवढा माझा ठाम विश्वास या निमित्ताने आहे. मी थोडक्यातच बोलेन कारण अजून खूप लोक पुढेही या निमित्ताने थांबलेले आहेत. म्हणून याही निमित्ताने मी परत एकदा सरपंच महोदयांना आणि उपसरपंच आणि सगळ्याच जणांना मी तुमचं मनापासून आभार मानतो. आमच्या ताईंनी जे जी इच्छा व्यक्त केली आहे त्यांच्याशीही सातत्याने माझा संवाद असतो आणि त्याही मला नेहमी चांगल्या सूचना देत असतात. म्हणून त्यांचीही जी सूचना आलेली आहे ती कशी पूर्ण करायची ही मी निश्चित पद्धतीने प्रयत्न करीन, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा सरपंचांना सांगेन, या कार्यक्रमानंतर कधीही जास्त त्रास झाला तर परत बोलवा. आम्ही आमच्या BJPचे गमछे गाडीत घेऊनच फिरतो, त्याची काय चिंता वाटून देऊ नका, फक्त इच्छा व्यक्त करा, आम्ही सगळेजण सगळे तुमच्या वाड्यामध्ये हजर राहू, एवढं त्या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.